नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, पूर्वी गाऊन फक्त नाईटलाच यूज केले जायचे, पण हल्ली दिवसभर घरी असणाऱ्या सर्वच महिला गाऊन घालण्याला जास्त पसंती देतात. पूर्वी गाऊनमध्ये फारच कमी आणि लिमिटेड व्हरायटीज असायच्या आणि बऱ्याच मैत्रिणी असे गाऊन वापरायचे आणि असे गाऊनचे कलरही पटकन जातात आणि असे गाऊनही लवकर डल पडतात. त्यामुळे अशा गाऊनमध्ये तुम्ही खूपच सिंपल दिसता. जरी तुमचे बजेट नसेल आणि तुमच्या बजेटला परवडणारे असतील असे गाऊन तुम्ही घ्या, पण त्यामध्ये तुम्ही फ्रेश कलर्स निवडा, जेणेकरून तुम्ही त्यामध्ये स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. हल्ली गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये अतिशय सुंदर आणि मॉडर्न वेस्टर्न स्टाईलचे गाऊन पाहायला मिळतात, जे तुम्ही दिवसभर घातलात तर त्यामध्ये सुद्धा अगदी ड्रेस स्टाईल लुक मिळतो आणि दिसायलाही तितक्याच ॲट्रॅक्टिव्ह दिसाल आणि अशा गाऊनमध्ये तुम्हाला सुद्धा खूपच फ्रेश फील होतं. जर तुमचं बजेट जास्त असेल तर तुम्ही अल्पाईन कॉटनचे फॅब्रिकचे गाऊन घेऊ शकता. हे गाऊनचे फॅब्रिक अतिशय उत्तम क्वालिटीचे असते. अशा गाऊनमध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. सध्या घागरा स्टाईल, कप्तान स्टाईल तसेच मॉडर्न स्टाईलचे गाऊन मार्केटमध्ये पाहायला मिळतात, जे युनिक आणि मॉडर्न टच देतात. तुम्ही असे गाऊन यूज करू शकता. घरी असणाऱ्या प्रत्येक महिलांनी जर टॉप टिप आणि नीटनेटके राहिले तर तुम्हीसुद्धा तितक्याच यंग आणि स्मार्ट दिसाल आणि अतिशय सुंदर असे क्वालिटीचे गाऊन आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत.
अनेक महिला घरी साडी किंवा ड्रेस न घालता गाऊन घालण्याला जास्त पसंती देतात, कारण गाऊनमध्ये खूपच कम्फर्टेबल वाटते. जर तुम्हीसुद्धा घरी गाऊन वापरत असाल, थोडे स्टायलिश आणि मॉडर्न टाईपचे गाऊन यूज करा, जेणेकरून गाऊनमध्ये सुद्धा तुम्ही तितक्याच स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल आणि जर घरी कोणी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. ह्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर सुंदर आणि युनिक पॅटर्नचे गाऊन ॲड केलेले आहेत.
I hope की तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले गाऊनचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.